आणि त्यावेळेला जी गोष्ट मी सगळी ऐकली, मला तो रोल खूप आवडला, म्हणून मी माझ्या वडिलांना सांगितलं की मी रोल करेन. ते म्हणाले, अरे तू करशील, तुझ्याकडे वेळ कुठे आहे? म्हटलं मी काढीन, पण आपण करूया.
हं, हं.
आणि म्हटलं पिक्चर पण मोठं होईल,
बरोबर. निश्चित.
म्हणून मी म्हटलं आपण करूया. आणि घरचंच प्रोडक्शन होतं ना, त्यामुळे मी ते सांगू शकलो.
हं, हं.
इतराला कोणा कोणाला जाऊन मी सांगणार की मी करतो म्हणून रोल.
बरोबर. निश्चित.
आणि गणपती बाप्पा इज गणपती बाप्पा म्हणजे.
निश्चित.
आणि बरं गंमत काय होती की मी आणि वंदना, वंदना पंडित त्या चित्रपटातली हिरोईन, आणि मी मी नास्तिक असा रोल करत होतो, पण वैयक्तिक आयुष्यात एकदम उलटं होतं.
हं. हं. हिरोईन.
म्हणजे मी देवभक्त होतो आणि ती कंप्लीट नास्तिक होती.
अरे!
हे कोणालाच माहीत नाही आहे. त्यामुळे ती जास्त गंमत आली त्या चित्रपटात काम करायची.